म्हणजे रिस्पेक्ट देणंच हे खूप महत्त्वाचं आहे.
तेवढं स्वातंत्र्य आजकाल पुरुषांना पण नाही आहे.
शिक्षा व्हायलाच पाहिजे.
लोक आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
I think it starts with a lady only.
नमस्कार मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या दिवशी आपण महिलांनी समाजात केलेल्या योगदानाचा सन्मान करत असतो, पण खरंच त्यांना तेवढं समाजात स्थान भेटतंय का? चला तर आज जाणून घेऊया पुण्यातील लोकांचं यावर मत काय. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे पुण्यामध्ये. तर इथल्या लोकांकडून आपण जाणून घेऊया महिला दिनानिमित्त त्यांचं मत काय आहे. तर महिला दिनाचं तुमच्या दृष्टीने काय महत्त्व आहे?
माझं मत आहे की महिलांना आधीच्या काळात खूप त्रास दिला गेला होता. तर मग आता आपण वुमेन एम्पॉवरमेंट सेलिब्रेट केली पाहिजे, सो that त्याचा अवेअरनेस क्रिएट झाला पाहिजे ह्या दिवशी. मग तो दिवस महत्त्वाचा आहे त्यामुळे.
नक्कीच. तुमच्या आयुष्यात अशा कोणत्या महिलेने तुम्हाला सर्वाधिक प्रेरित केलंय?
काय केलं? प्रेरित?
प्रेरित केलं.
मला आईने केलं मला, कारण ती स्वतः एक वर्किंग वुमन आहे आणि ती क्राईम ब्रांचला काम करायची. मग बिझनेस पण तिने हँडल केला स्वतः. तर त्याच्यामुळे मी पण आता बिझनेसच करतो, पण मी तिच्या काय म्हणतात पाथच्या मागे, तिने जे काय शिकवलं त्याच्या मागे मी सगळं करतो, फॉलो करतो.
आपल्यासोबत आहेत शशिकला मॅडम. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया महिला दिनाविषयी आणि त्यांना काही प्रश्न विचारूया. तर मॅम, महिला दिनाचं तुमच्या दृष्टीने काय महत्त्व आहे?
महिला दिनाचं म्हणजे चांगला दिवस आहे. महिलांना सहकार्य मिळायला पाहिजे. आमची संघटना आहे मेघा थत्तेंची, महिला मंडळाची आमची संघटना आहे. 8 मार्च म्हणजे आमचा एक उत्सवच वाटतो आम्हाला.
अच्छा. तुमच्या आयुष्यात अशा कोणत्या महिलेने तुम्हाला सर्वाधिक प्रेरित केलं, त्याविषयी तुम्ही काय बोलू शकाल?
असं तर मग माझी आईच आहे. <chuckles> कारण मी आता लहानपणीपासून आपण त्यांना दररोज बघतोच की केवढं मेहनत करतात किंवा दररोज आपल्यासाठी कशा थ्रू जातात त्या. सो तसं म्हणलं तर आईच आणि सगळ्याच महिला ज्यांना मी ऑब्झर्व करते माझ्या दररोजच्या आयुष्यात किंवा रस्त्यावर पण एखादी कोणती तरी बाई काम करताना दिसली किंवा कष्ट करताना दिसली, त्या सगळ्याच करतात तसं म्हणलं.
महिला दिनाचं तुमच्या दृष्टीने नेमकं काय महत्त्व आहे?
महिला दिनाचं असं म्हणजे रोज माणसांनी असं साजरा केला पाहिजे. जसं की म्हणजे रिस्पेक्ट देणंच हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्याबद्दल म्हणजे असं चांगलं म्हणजे असं वाईट विचार करू नये आणि म्हणजे असं सगळं सगळं असं फ्रेंडली असं असं वातावरण असलं पाहिजे. जसं की आत्ता तुम्ही बघताय की रेप होत आहेत वगैरे, तसं सगळं व्हायला नाही पाहिजे.
तुमच्या मते आजच्या काळात महिलांना कोणत्या मुख्य अडचणींना सामोरं जावं लागतं?
आजच्या काळात अडचणी, तुम्ही जर गावात गेला तर खूप अडचणी आहेत अजून.
हं, हं, हं.
आता शहरात जरा कमी झाल्यात, पण मग अजूनही इनइक्वालिटी आहे.
हं, हं.
अजून त्यांना नीट एका घरातच एका मुलीला आणि एका मुलाला वेगळं वागवतात.
हं, हं, हं.
मुलाला जास्ती लाड करतात, मुलीला कमी करतात आणि हे लहानपणापासून ते मोठे होऊसपर्यंत सेम चालूच असतं.
हं, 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 हं. तर तुम्ही असं काही म्हणजे महिला दिनानिमित्त काही योजलंय का, की त्या दिवशी हे करू शकतो किंवा म्हणजे तो दिवस तुमच्यासाठी नेमका कसा असतो महिला दिवस?
आमच्यासाठी म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद पाहिजे.
हं.
महिलांना काय अत्याचार करायला नाही पाहिजे. पुरुष मंडळांनी चांगले व्यवस्थित बोलायला पाहिजे. आई बहीण ह्या प्रकारे वागवायला पाहिजे महिलांना.
हं, हं, हं. स्त्रियांना खरं स्वातंत्र्य कधी मिळेल असं तुम्हाला वाटतं? म्हणजे
आता तरी असं एक्सपेक्ट नाही करत मी कोणाकडून की आता तरी मिळेल, कारण तेवढं स्वातंत्र्य आजकाल पुरुषांना पण नाही आहे.
हं.
बट तसं म्हणलं तर ज्या दिवशी लोकांना हे समजायला लागेल की माणसाने माणसाला कसं वागवावं, तेव्हा सगळ्यांना स्वातंत्र्य मिळेल.
तो उद्या महिला दिन आहे. तर तुमचे नेमके काय प्लॅन्स आहेत, की महिला दिन कसा साजरा केला पाहिजे किंवा म्हणजे तुमचे काही नेमके प्लॅन आहेत का?
मला तर आवडेल की एक दिवस फक्त मला दिला जाईल की काही नाही करायचं.
<laughs>
मला वाटतं हे जास्ती गावांमध्ये साजरा केला पाहिजे, कारण तिकडे अवेअरनेसची गरज आहे.
<laughs> हां, एक्झॅक्टली बरोबर आहे. खरंच आहे. I mean we are very well educated I think today की आपल्याला कळतं म्हणून.
नाही. हं, हं.
So I think he is right की गावांमध्ये खूप जास्त प्रमोट केलं पाहिजे की आज महिला दिन आहे आणि they should be encouraged की अरे बायकांना जास्त इम्पोर्टन्स
हं, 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 हं.
तिकडचं उलट माणसांना हे जास्ती इन्फॉर्मेशन गेली पाहिजे, त्यांनी
द्या.
हं, हं.
त्यांच्या बायकांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
करेक्ट.
नाही, ते तर आहेच. तुमच्या मते आजच्या काळात महिलांना कोणत्या मुख्य अडचणींना सामोरं जावं लागतं?
मुख्य अडचणी म्हणजे महागाई, अत्याचार, इकडे तिकडे बोलणं घाणेरडं, हे व्हायला नाही पाहिजे महिला मंडळांना.
हं. हं, हं. हं, हं, हं. तर जसं की आपण बघतोय आजकाल पुण्यामध्ये खूप विविध घटना घडतायत.
घडतात, त्याला आळा बसायला पाहिजे.
हं, हं. नाही.
त्याला आळा पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
एका वाक्यात तुम्ही महिलांना कोणता संदेश द्याल?
करत राहा जे करताय ते, थांबू नका कोणामुळे. जेवढं आपल्याला आपलं आपण महिला असून आपल्याला जे काय दुसऱ्यांबद्दल वाटतं त्याच गोष्टी आपल्याला खूप खाली खेचतात की आपण ह्याचा त्याचा विचार करत बसतो. एक महिलाला जे काय वाटतं ते खूप, त्या खूप इमोशनल असतात, मग त्यांना जे काय वाटतं मग ते त्यांना खेचत राहतं.
हं, हं, हं.
तेवढं खेचून नका देत जाऊ कोणी कोणाला स्वतःसाठी.
तर आपण भरपूर ठिकाणी महिलांच्या अशा दोन बाजू बघतो, की जिथे एकीकडे महिलांवरती अत्याचार होतोय आणि काही ठिकाणी बघतो, की महिलांमुळे काही पुरुषांनी त्यांचं सुसाईड पण केलेलं आहे.
सुसाईड, हां.
तर ह्याला कसं
त्याच्यावरती ते लॉज बदलले पाहिजे खरं तर सगळ्यात आधी.
हं, हं.
कारण वन साइडच, कारण डायव्हर्स होतोय तर मग ॲलिमनी पुरुषांनीच महिलांना दिली पाहिजे हे असं नको.
हं, हं.
कारण ॲलिमनीच्या नावाखाली ते किती जणांना गुंडा घालणार?
हं, हं, हं.
मग ते तसं बघायला बघायला गेलो तर मग ते एक प्रकारे एक स्पॅम किंवा स्कॅम एक असं एक होऊ शकतं.
स्त्रियांना खरं स्वातंत्र्य कधी मिळेल असं तुम्हाला वाटतं म्हणजे?
डिफिकल्ट आहे. ॲक्चुअली प्रॉब्लेम कुठे आहे माहिती आहे का? मला असं वाटतं की आयांनी स्वतः आपण जेव्हा मुलांना शिकवतो, तेव्हाच त्यांनी नीट शिकवलं पाहिजे की अरे बायकांचं बेसिकली आपल्या लाईफमध्ये किती महत्त्व आहे, की एक स्त्रीच आपल्याला जन्म देते.
हं, हं, हं. हं, हं.
सो हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर I think it starts with a lady only. तर बायकांनीच चालू केलं तर पुढे जाऊन कधी ना कधीतरी कुठेतरी चेंज होईल.
हं, हं.
So it is the mother who has to change the world.
Yes. So आपण बघतो की पुण्यामध्ये आजकाल भरपूर घटना घडतायत. सो त्याविषयी तुम्ही काय म्हणाल की
घटना.
एक्झाम्पल देतो.
एक्झाम्पल जसं की आता स्वारगेटमध्ये जसे yes.
हो, rape cases and all.
He mentality आहे लोकांची.
हं, हं, हं.
त्यांना असं वाटतं की एक बाई जर तिला फ्रीडम मिळाला तर मग आपण काय पण करू शकतो.
हं, हं, हं.
तर मग हे जे रूट्स आहेत ना इंडियातले ते आणि बेसिकली जुने लोकांचे ते रूट्स खराब आहेत आणि त्यांचे बुद्धी खराब आहे त्यांची.
या. हं, हं, हं.
तर मग त्यांना चेंज केलं पाहिजे. आपल्या पूर्वजांना, म्हणजे जुने लोक आहेत
I think
हं, हं, हं.
त्यांना शिकवलं पाहिजे.
असं काहीतरी झालं माझ्या मते personally, if somebody is raping somebody, the punishment should be so severe की ते म्हणजे समोरचा जो माणूस आहे ना, चार वेळा विचार करेल की मी हे करू की नको, नाहीतर मला काय होईल, असं व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. या. ते पण.
एवढी भीती जागरण झाली पाहिजे सगळ्यांमध्ये की बाबा रेप ही गोष्ट मी केलीच नाही पाहिजे.
हं, हं, हं. येस.
एकदम भीती स्प्रेड केली पाहिजे सगळ्या जगात. हे काहीच करायला नाही पाहिजे आपण बायकांना किंवा कुणालाही.
हं, हं, हं.
आता लहान मुलांना पण तर रेप होत आहेत, मी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे.
हो.
सो ते सगळं बंद झालं पाहिजे की the punishment खूपच वाईट असायला पाहिजे.
येस.
मग हे सगळं बंद होईल मला असं वाटतं. <chuckles>
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न. एका वाक्यात तुम्ही आजच्या पिढीला आणखीन म्हणजे काय मत द्याल तुमचं, की महिला दिनानिमित्त? म्हणजे काय संदेश द्याल?
<chuckles>
बायकांची रिस्पेक्ट करा आणि त्यांना तुम्ही देवीचा, महालक्ष्मीला आता देवीना आता
रिस्पेक्ट करा. I swear.
हं, हं.
तुमच्या घरीच देवी आहे, तर मग तुम्हाला बाहेर बघायची, मंदिरात बघायची गरजच नाही आहे जेव्हा तुमच्या घरात आहे
हं, हं. हं, हं.
हो. ॲक्चुअली आमच्या घरात दिवाळीला आम्ही लक्ष्मीची पूजा नाही करत, आम्ही आमच्या मुलीची पूजा करतो.
तुम्ही जर.
अरे!
की हां.
आणि मी माझ्या बायकोची करतो आणि आईची करतो.
<laughs>
<laughs>
<laughs> करतो, करतो. पण खरं आहे ते. ते तशी रिस्पेक्ट दिली आपण तर ऑटोमॅटिकली आपली प्रोग्रेस होऊन जाईल.
हं, हं.
एक ॲक्चुअली एक घर आहे ना पूर्ण बाईच्या म्हणजे मनस्थितीवर चालतं. सो जर तुम्ही बाईला हॅपी ठेवलं घरात, तर पूर्ण घर नक्कीच खुश राहील फॉर शुअर.
हं, हं, हं.
असं मला वाटतं.
दगडांमध्ये देव बघू नका, माणसांमध्ये बघा.
हं, हं, हं.
आता आपण भेटणार आहोत पुण्यात स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणाऱ्या आणि शहर स्वच्छ ठेवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या सुरेखाताईंना. चला तर मग जाणून घेऊया त्यांचा प्रवास नेमका कसा आहे.
माझं नाव सारिका युवराज क्षीरसागर. मी गेले 20 वर्ष कचरा वेचक म्हणून काम करते. पहिलं मी रोडवर असं कुठंही कचरा पडलेला असेल की त्यातलं भंगार गोळा करायचे. पण नंतर पेट्या वगैरे उचलल्या गेल्या, परत कुठं कचरा पडत नव्हता, काय नव्हता. मग लक्ष्मीताई, पौर्णिमाताई, सुरेखाताई, सुरेखा गाडे या सगळ्या म्हणजे आम्ही वेचताना बघून त्या आमच्याजवळ म्हणजे येत होत्या. आम्ही घाबरत होतो त्यांना की ह्या आम्हाला कुठं नेतील, काय करतील, म्हणून आम्ही त्यांच्याजवळ जात नव्हतो. असं करत करत म्हणजे 5-6 जणी एकत्र येऊन मग त्यांनी आम्हाला एक संघटना म्हणून काय उपयोग होईल किंवा काय तुम्हाला फायदे होतील हे त्यांनी समजावून सांगितलं. मग कागदकाच म्हणून संघटना उभी राहिली. 1993 साली कागदकाच संघटना उभी राहिली. त्यावेळेला काय एवढ्या बायका नव्हत्या, बायका घाबरतच होत्या, करत होत्या. नंतर नंतर मग सगळे एक संघटित होत गेल्या गेल्या आणि आत्ता 2007मध्ये PMCने असं हे केलं की कोण्या पेट्या कुठंच ठेवायच्या नाहीत, ज्या कचरा पेट्या होत्या त्या कुठंच ठेवायच्या नाहीत. मग आमच्या पोटावर पाय आला, आम्ही त्यातलं तर त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होता. मग काय करायचं, मग PMC आणि आमच्या संघटनेने मिळून स्वच्छ संस्था 2007मध्ये स्थापन केली. त्यावेळेला मग आम्ही दारोदार जाऊन कचरा गोळा करायला लागलो. आत्ता आमच्या बायका 8,500 9,500 कचरा वेचक आहेत. स्वच्छमध्ये 3,500 आहेत आणि कागदकाचमध्ये 4,500 आहेत, 4,000 आहेत. पण त्यावेळेला जो संघर्ष होता ना की फिरून वेचायचा, त्यावेळेला पोलिसांचा त्रास, कुत्र्यांचा त्रास किंवा लोक आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. पण लोक जवळ चाललं तर आम्हाला कोण जवळ येऊ देत नव्हतं. आणि ते संघर्ष खूप केला. म्हणजे त्यावेळेला तेच नाही सांगता येत आता, म्हणजे शब्दात तर सांगता येत नाही, पण भरपूर संघर्ष झाला. आणि त्याच्यानंतर मग आता संघटित म्हणून जो अभिमान किंवा जी ताकद आम्हाला बोलता येतंय किंवा चार लोकात गेलं तर आम्ही स्वतःहून बोलू शकतो आता. त्यावेळेला असं बोलायची वगैरे डेअरिंग नव्हती. आत्ता आमची मुलं पण शिकतायत. त्यावेळेला म्हणजे शाळा काय होती ते माहीत नव्हतं. आत्ता माझा एक मुलगा जॉब करतोय, एक 12वीला, एक आता 10वीची परीक्षा देतोय. आणि आमची काही मुलं म्हणजे आमच्या कचरा वेचकांची मुलं कोण इंजिनियर आहे, कोण पायलट झालंय, कोण नेव्हीमध्ये भरती झालंय. म्हणजे एक संघटना म्हणून जे आम्ही एक ताकद जी आम्हाला मिळाली ती संघटना उभी केल्यावर मिळाली.
आणि आत्ता जो सन्मान मिळतोय, आत्ता आम्ही म्हणजे कुणालाही जाऊन बोलू शकतो, करू शकतो. ते निर्भीड झालो आहे आत्ता आम्ही म्हणजे.
मित्रांनो, महिलांच्या हक्कांबद्दल आणि त्यांच्या अडचणींबद्दल आपण प्रत्येकाची वेगवेगळी मते जाणून घेतली. पण खरी गोष्ट अशी आहे की महिला दिन हा फक्त एकच दिवशी साजरा न करता दररोज आपण महिलांचा सन्मान केला पाहिजे आणि त्यांच्या अडचणींमध्ये उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?